श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण देवा वडिलाच्या मांडीवर बसवायला लावा. बाळा, तू आता गायत्री मंत्र शिक आणि तुमच्या गावचे भूदेव, दोन्हीही भूदेव मुंजाला गायत्रीचा मंत्र सांगतील. दोघ जण गायत्रीचा मंत्र द्या त्याला, दोघही भूदेव त्याला गायत्रीचा मंत्र द्या, म्हणजे तो मुंजा झाला. द्या कानामध्ये मंत्र सांगा. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडलिकाक्ष मंगलाय तनोहरी. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आता लक्ष द्या. लाडू आणलेत काही, काही चुरमुऱ्याचे लाडू आहेत, काही गुळ खोबऱ्याचे लाडू आहेत, काही शेंगदाण्याचे लाडू आहेत. त्याच्याबरोबर द्यायचे. आणि जेवण न मिळाल्यानंतर त्याला तहानभूक लाडू म्हणतात. लेकरू लहान आहे ना, गुरुगृही शिकायला जाणार आहे, भूक लागल्यानंतर काही नाही म्हणून त्याला ते लाडू द्यायचे. आणि ऐका भिक्षा वगायला लागले. आता ऐका कोण कशी मामा आणि मावशीची, माझ्याकडे लक्ष द्या. पहिली भिक्षा वळग मामा आणि मावशीची, भाचा वामन बाळग, भाचा मोठा हौसेचा वामन बाळग. आता आत्याला भिक्षा घातल्यानंतर मावशी भिक्षा घाला, मावशी. दुसरी भिक्षा वळग माता घाली बाळाला. हा देवा एक नारळ घाला त्याच्या भिक्षावळीला, आईला घालायला लावा. दुसरी भिक्षा वळग माता घाली नारळ. ऐकतात ना, तिकडं बघायचं आणि इकडं ऐकायचं.
बरं का, दोन कामं करायचे. दुसरी भिक्षा वळग माता घाली नारळ, शतायुषी हो रे बाळा तू माझ्या रे साजना, शतायुषी हो रे तू माझ्या रे बाळा तू. आता तिसरी देवा बर का, सोनू देवा, तिसरी गावा ह्याची लाडूची. तिसरी भिक्षा वळग माता घाली सुवर्ण, तिसरी भिक्षा वळग माता घाली सुवर्ण, गुरुग्रही अध्ययन कर रे बाळा तू, गुरुग्रही अध्ययन कर रे बाळा तू. चौथी भिक्षा वळ रे घाली तो ब्राह्मण, घाली तो ब्राह्मण, गुरुग्रही जाऊन अध्ययन कर तू, गुरुग्रही जाऊन अध्ययन कर तू. ब्राह्मणाची मोठी दीक्षा ऐका आता बरं का, ब्राह्मणाची मोठी दीक्षा मागितली पाहिजे भिक्षा. द्या त्याच्या गळ्यात रुमाल, देवा त्याच्या गळ्यात रुमाल द्या, ते सगळं काढा. आता ऐका, ब्राह्मणाची मुख्य भिक्षा मागितली पाहिजे भिक्षा. ओम भवती भिक्षां देई, ओम भवती भिक्षां देई, ओम भवती भिक्षां देई, ओम भवती भिक्षां देई. जय जय रघुवीर समर्थ. देवा त्याच्या हातात झोळी द्या आणि तुम्ही त्याच्या झोळीमध्ये दहा पाच रुपये टाका, काय टाकायचे. भिक्षावत्तिरं नित्यानजे देवाय तस्मै नमः. भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनोहरि पदोपायतन तीर्थस्य तीर्थायां ब्रह्मया स्मृतं नित्यानंदं परमिदं ब्रह्मानंदं नित्यं परमाक्षरं मंत्रवासुदेवं सच्चिदानंदाक्षरं मंत्रं गोविंद परमानंद माधवेभ्यः. घ्या. केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः. त्रिकालतीर्थं परमाक्षरं ब्रह्मं ब्रह्मस्मृतिराधे. घ्या देवा तीर्थ तुम्ही. मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडलीकाक्षो मंगलाय तनोहरि. केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः. तीर्थो पयो तीर्थ ब्रह्माक्षरो ज्ञानः. आता काय करायचं, नंतर सगळ्याला तीर्थ देऊ ते. आता ऐका, आता राहिलेली वामन भगवंताचं सगळ्यांनी पुन्हा कथा संपल्यानंतर तीर्थ घ्यायचं, भगवंताचं सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे. कधी पण कथा संपल्यानंतर माझ्याजवळ वामन भगवान येऊन तो बस बसेल, आलं लक्षात. रुपया, दोन रुपये, चार रुपये, आठाने, बाराने काय त्याच्या हातात घालायचे ते घालायचे. मी त्याला तिथं घेऊन बसतो आणि त्याचं तीर्थ आज घ्यायचं. आज भगवंताचं तीर्थ घेतल्यानं आमच्या पापाचं क्षालन होतं, म्हणून आज वामन भगवंताचं तीर्थ घ्यावं. आणि कुणापाशी काही जर नसेल ना, फुल जरी हातात दिलं तरी चालतं. गोपा गोपाल कृष्ण
भगवान की जय.
ऐका आता पुढची कथा टाका सगळ्यांच्या.